पूर महापुराची परिस्थिती आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. मामा, माढा तर दुष्काळी गाव म्हणायचं, काय भानगड आहे? बर, आणि ही काय एवढं पूर आधी ह्याच्या पहिले किती घरं पाण्यात? तुमची घरं पाण्यात आहेत का सगळी?
गावाला पूर्ण वेढा घेतलाय पाण्याचा.
कधी आले पाणी यायला? कधी सुरुवात झाली?
काल सकाळपासून, सकाळपासून पहाटेपासून पाणी आलंय.
मग आता काय खाय प्यायचं कसं?
काय प्यायचं जे आहे ते आहे घरचं एवढं.
धान्य हे सगळं भिजलंय, जनावर वाहून गेली, शेरडं वाहून गेली, जनावर वाहून गेली, सगळं धान्य भिजलेलं आहे.
हे पाण्यातली माणसं आहेत.
आणि इथं डॉक्टरची एक टीम बोलवायची, इथं रोग पसरणार आहे आता, मलेरिया किंवा काय असं काय.
अहो आता सध्या डॉक्टर नंतर अति पुराचं काय परिस्थिती?
पुराचं लोकांचं लय बेकार अवस्था झाली. तिकडे तीनशे लोक अडकले, मस्की वस्की नाही करत, ती तीनशे लोक अडकले.
हा हा
ती ती बाहेर काढा, एनडीआरएफला विमान हेलिकॉप्टर बोलवा, काय बी बोलून माणसं बाहेर काढा, जनावर वाहून.
लोक बाहेर पहिले बाहेर का आले नाहीत मग?
हा ती जनावर ही सगळी होती ना बाहेर, अचानक रात्री पाणी वाढलंय.
लोक पहिले बाहेर का आले नाहीत? आता मला सांगा, नुसतं माणसाचीच अवस्था वाईट आहे का जनावर बी जनावरांची?
जनावरांची सगळ्याची सगळ्याची जनावर माणसं सगळ्याची अवस्था लय वाईट.
जनावरांची बी तेवढी
आता ही सगळी किती सोळा सोळा गावात ही परिस्थिती आहे.
हा, सोळा सगळ्या गावात हीच परिस्थिती आहे.
तुमच्या गावाला कालपासून पाण्याची वेळ आहे, मग खाय प्यायचं कसं चालू आहे?
आता जवळ जवळ आपण आमच्या जवळ आहे तेवढं आम्ही आता खाल्लंय.
हा
आता इथून पुढं नाही आम्हाला खायला काय.
बर, काय काय भानगड आहे?
काय ना, अतिशय वाईट परिस्थिती आहे.
बर, शेताचं काय, शेताकडे गेलाय का नाही?
काय नाही, जाताच येत नाही, जाताच येत नाही, काय राहिले नाही,
काय राहिले शेतात? काय राहिले नाही, हे सगळं झोपलं ऊस पाक.
वाहून गेले पाक सगळं.
काय काय होतं शेतात?
पाक वाहून गेले.
पिकं काय काय होती?
ऊस आहे, उडीद, मका.
मका सगळं
सगळं हे झालं,
द्राक्षाच्या बागा आहेत आणि
बाग आहे सगळं पाक वाहून.
केळीच्या बागा आहेत,
सगळं वाहून गेलंय.
सगळं वाहून गेलं, जमीन दोस्त झाले सगळं. तुम्ही आता पूर्व सरल्यानंतर येऊन एकदा बघू शकताय तुम्ही.
काय काय मागणी, काय काय करायला पाहिजे?
सरकारने आता भरपाई द्या पाहिजे.
बर,
तर सगळं सगळ्या सगळ्या सोळा गावात.
सर सकट जनावर गेले, धान्य गेलं, जनावर गेली.
आता बायका पोरं सगळे हलवली का सगळे? हा, सगळे हलवली का? आता मला सांगा, ही कालपासून हलवायला सुरुवात झाली आहे का?
नाही नाही, सकाळी पहाटेपासून अचानक पाणी वाढल्यामुळे कालच्यापासून चालू आहे.
नाही रात्री.
तर ही अशी भीषण परिस्थिती आहे. ज्या पद्धतीने पाणी कालपासून वाढायला लागलेलं आहे त्यानुसार ही लोक सुरक्षित स्थळी हलवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र जनावर असतील, घरातलं साहित्य असेल, यामुळे अनेक लोक अजून वाड्या वस्त्यावर अडकलेली आहेत आणि त्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे. याशिवाय लाईट नसल्यामुळं ना त्यांना प्यायला पाणी आहे ना खायला अन्न आहे, त्यामुळे प्रशासनानं यांना तातडीनं बाहेर काढणं आणि त्यांच्यासाठी खाद्यपदार्थ, पाणी पुरवणं ही सध्या सगळ्यात गरजेची गोष्ट आहे. कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, एबीपी माझा, उंदरगाव.